स्पंदनची विचारधारा तरुणांना प्रज्वलित करणे आहे. स्पंदनचा अर्थ हृदयाचा ठोका आहे. त्यामुळे आपण असे म्हणू शकतो की हा तरुणांचा आवाज आहे. युवा दिल की धडकन. आमचे महाविद्यालय ग्रामीण भागात आलेले आहे. त्यामुळे येथील गर्दी नवीन गोष्टी करण्यासाठी खूप उत्सुकता आहे. त्यांच्या या तांत्रिक संकल्पना वाढवण्यासाठी आणि त्यांच्या कलागुणांना प्रेरणा देण्यासाठी आणि त्यांचे व्यवस्थापन कौशल्य सुधारण्यासाठी आम्ही या तांत्रिक महोत्सवाचे आयोजन करत आहोत. बॅचलर डिग्री कॉलेजमध्ये पहिल्यांदाच जी टेक्नॉलॉजी फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी सानिका मुठोळकर. जीवनदीप वार्तामध्ये स्वागत आहे. वळूया एका विशेष बातमीकडे.
केडीएमसी क्षेत्रात विकसित भारत यात्रेचा शुभारंभ. देश विकसित होण्याचा संकल्प आपण घेतला आहे, तो नक्कीच यशस्वी होईल, असे प्रतिपादन कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केले आहे. राजकीय, आर्थिक व सामाजिकदृष्ट्या महिलांचे सक्षमीकरण करणे तसेच विविध योजनांच्या माध्यमातून लोकांना रोजगार कशा प्रकारे देता येईल याचे नियोजन या यात्रेच्या माध्यमातून होणार आहे, अशी माहिती आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी यावेळी बोलताना दिली. यासमयी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त मंगेश चितळे, इतर अधिकारी, कर्मचारी व तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नागरिकांसाठी महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात आयुष्यमान भारत डिजिटल हेल्थ कार्ड, राष्ट्रीय क्षयरोग कार्यक्रम, PM Svanidhi योजना, उजाला योजना, आरोग्य तपासणी इत्यादी विविध शिबिरांचे आयोजन करण्यात आले. तसेच शासनाच्या डिजिटल वाहनावर लावण्यात आलेल्या मोठ्या स्क्रीनद्वारे शासनाच्या विविध योजनांची माहिती चित्रफितीच्या माध्यमातून उपस्थितांना दाखविण्यात आली. शासनाची ही डिजिटल व्हॅन दिनांक 5 डिसेंबर ते 7 डिसेंबर या कालावधीत महापालिकेच्या प्रभागातील लाभार्थ्यांना शासकीय योजनांची माहिती उपलब्ध करून देणार आहे.
आजचे बातमीपत्र येथे संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत राहा जीवनदीप वार्ता. धन्यवाद.